पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तृणमूल काँग्रेसवर वोट बँकेचे राजकारण केल्याचा आरोप केला. पंतप्रधान मोदींनी दावा केला की राज्यातील सत्ताधारी पक्षातील गुंड गुन्हेगारांना वाचवण्यासाठी संदेशखाली येथील अत्याचारित महिलांना धमकावत आहेत. राहुल गांधींचे नाव न घेता पंतप्रधान मोदी म्हणाले की लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला देशभरातून आपल्या राजपुत्राच्या वयापेक्षाही कमी जागा मिळतील. दरम्यान राहुल गांधी हे 53 वर्षांचे आहेत. पश्चिम बंगालमधील बैरकपूर सभेला संबोधित करताना पंतप्रधान मोदी बोलत होते. पंतप्रधान मोदी म्हणाले की आपण सर्वांनी पाहिले आहे की टीएमसीने संदेशखाली येथील महिला आणि बहिणींसोबत काय केले आहे. टीएमसीचे गुंड आता संदेशखाली येथील महिलांना धमकी देत आहेत, कारण मुख्य आरोपीचे नाव शाहजहान शेख असे आहे. संदेशखाली येथील दोषींना कायदेशीर कारवाईपासून वाचवण्यासाठी टीएमसी कोणतीही कसर सोडत नाहीये. टीएमसीला घाबरण्याचे काम नाही, असे पंतप्रधान मोदी म्हणाले. नाव न घेता राहुल गांधींवर जोरदार निशाणा साधला. पंतप्रधान मोदी म्हणाले, लोकसभा निवडणुकीत देशभरातून काँग्रेसला त्यांच्या राजपुत्राच्या वयापेक्षा कमी जागा मिळतील.